देव कौतुक पर जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती ती जय देव जय लंबोदर पीतांबर कामनापूर्ती जय देव जय माळा विषयकंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून. Hello friends, good morning, welcome back my channel Marathi Indian Mom Swati. Shri शिवाय नमस्तुभ्यं. तर फ्रेंड्स चला मी जात आहे आज ते किराणाचं सामान जे आहे ना ते घेऊन येते, कारण की उद्याला आहे भोगी आणि तिळगुळ वगैरे सगळं करायचं आहे. शेंगदाण्याचे लाडू पण बनवायचे आहे, ते पण संपले. तर ते सगळं सामान घेऊन येते आणि माझी तयारी करून झाली. चलो तर आत्ता सकाळचे 11 वाजलेले आहे, बघू शकता 11 वाजले आणि मी जाते आत्ता. तेच तर आहे ते आपल्या घरी आपण आणून वापस केले तेच आहेत हे ऑरेंज कट्टे, हेच आहेत ना ते कट्टे वापस केले आपण ते.
हे दोन आहे, एक कुकवेल आहे आणि एक लोकवान आहे असं आहे, शरबती.
शरबती नाही पाहिजे.
लोकवान करते ना.
पेस्ट हे दोन 2 in 1 आहे वाटते ना, सॉल्ट आहे याच्यात. झाल्या माझ्या सगळ्या समया क्लीन करून आणि लिक्विडनी क्लीन केल्या, त्यामुळे खूपच छान निघाल्या, बघू शकता. हो, 1-1.5 तास लागतो हे सगळं क्लीन करायला आणि हात बघा किती खराब होतात, दोन्ही हात खराब झाले. तरी एकदा मी धुतले होते आणि हे दुसऱ्यांदा खराब झाले. 4:30 वाजले. झाडझूड, थोडे भांडे क्लीन करायचे, हे भांडे.
सामान मी सगळ्यात आधी लावून घेते, कारण की संध्याकाळ झाली, स्वयंपाक पण करायचा आहे. पण मला आहे ना हे सामान लावायची गडबड यासाठी आहे, कारण की तांदूळ आणि डाळ खाली आहे आणि मला लावायचं आहे कुकर. तर हेच तांदूळ लावायचे आहे. आहे तसे तांदूळ, पण हेच तांदूळ मला लावायचे आहे, म्हणून मग हे सामान सगळ्यात आधी लावून घेते, म्हणजे ते तांदूळ निघतील. उद्याला बनवते मी हे सगळे मेव्याचे लाडू. त्यासाठी काजू, बदाम, पिस्ता हे आहे. तर बघा, उद्याला करणार आहे मी मेव्याचे लाडू, त्यासाठी हे सगळं सामान घेऊन आले. आणि उद्या तिळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू आणि मेव्याचे लाडू हे सगळं मी उद्या बनवते. वरण भाताचा कुकर लावला, भाजी बनवते, पोळ्या बनवते.
किती वाजले?
मगाशी मी आहे ना हे साबू मार्टमधून आणले होते पापड छोटे छोटे आणि याला कतरण म्हणतात. तर बघा किती छोटे छोटे आहे आणि डिझाईन मस्त आहे बिलकुल. तेल ठेवलं मी. वाव, किती छान मस्त दिसतं बिलकुल. आणि हे छोटे छोटे पापड सणावाराला काढायला खूप छान आहे. डिझाईन मेन म्हणजे खूप छानच आहे त्यावर, खूप मस्त.
चला तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथे संपवते आणि किराणा लावून झाला.